रामकृष्ण हरी ध्यासभक्तीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज आपण श्रावण मास श्रीकृष्णाच्या अष्टमीनिमित्त सुंदर चालीतील सुंदर गवळण सर्वांसमोर सादर करत आहोत किती पाहिल्या मी गवळानी तू एकच नंबर किती पाहिल्या मी गवळानी तू एकच नंबर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर किती पाहिल्या मी गवळांनी तू एकच नंबर किती पाहिल्या मी गवळांनी तू एकच नंबर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर त्या कुंजवनात तू ग पडली ग माझ्या गळ्यात त्या कुंजवनात तू ग पडली माझ्या गळ्यात तुझे रूप रंग राधे कसं भरलंय मनात तुझे रूप रंग राधे कसं भरलंय मनात किती पाहिल्या मी गवळ च नंबर किती पाहिल्या मी गवळ आणि तू एकच नंबर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर तुझ्या मनात मन माझं कसं बस गुंतून तुझ्या मनात मन माझं कसं बस गुंतून निळानं भातला चंद्र तरांग हे आसमान निळ्यानं भातला चंद्र तरांगण हे आसमान किती पाहिलं मी गवळांनी तू एकच नंबर किती पाहिल्या मी गवळांनी तू एकच नंबर एक कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर एका जनार्दनी गवळ ना किती सांगू मी समजाव ना एका जनार्दनी गवळ ना किती सांगू मी समजाव ना तुझ्या प्रेमासाठी राधे कोकुळी अवतरलो तुझ्या प्रेमासाठी राधे कोकुळी अवतरलो किती पाहिल्या मी गवळांनी तू एकच नंबर किती पाहिलं मी गवळांनी तू एकच नंबर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर कशी शोभून दिसते ग राधा गवळ्याची सुंदर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद